या लोकसभा निवडणुकीत Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. आता लोकसभा निवडणूक पार पडली आणि निकालही काही तासात लागेल. मात्र त्याआधीच विधान परिषदेच्या निवडणुकीवरून महायुतीत धुसफूस सुरू झाली का अशी चर्चा का रंगू लागली, यासाठी पाहूया हा विशेष रिपोर्ट.
निरंजन डावखरे यांच्याविषयी खरं काही त्यांच्या निष्क्रियतेवरती माझी इमारत बांधण्याचा प्रयत्न करत नाही.
प्रचार ऑलरेडी त्यांच्यासाठी सुरू केलेला आहे.
कोकण पदवीधर निवडणुकीत मनसेचे अभिजित पानसे मैदानात उभे ठाकलेत आणि त्यांच्या विरुद्ध उभे आहेत भाजपचे निरंजन डावखरे. आणि यावरूनच महायुतीत एकमत नाही का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी काही दिवसाआधी जाहीर सभेत घेतलेली भूमिका, काय म्हणाले होते राज ठाकरे, तुम्हीच ऐका.
पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. Maharashtra नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एनसीपी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
आणि हाच कळीचा मुद्दा आता विधान परिषद निवडणुकीत ऐरणीवर आलाय. कारण जर राज ठाकरेंनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलाय तर मग मनसेच्या अभिजित पानसेंविरोधात उमेदवार का दिला हा प्रश्न आता चर्चेचा मुद्दा बनलाय. बरं, हे इतकंच झालेलं नाहीये तर आता महायुती असलेल्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांवर टीकेचे बाण सोडायला सुरुवात केली आहे.
<clears throat> मी प्रचार ऑलरेडी त्यांच्यासाठी सुरू केलेला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये पहिली बैठक हे कुडाळ मालवणमध्ये मी लावली. म्हणजे तेव्हा उमेदवारी जाहीर झाली नव्हती. आम्ही गृहीत धरलं होतं की निरंजनच त्याच्यामध्ये उमेदवार असेल.
निरंजन डावखरे यांच्याविषयी खरं काही त्यांच्या निष्क्रियतेवरती माझी इमारत बांधण्याचा प्रयत्न करत नाही. गेले 2 टर्म म्हणजे 12 वर्ष निरंजनजी आमदार आहेत, ते प्रतिनिधित्व करतात कोकण पदवीधरचं. मी आवाहन करतो की ज्या मतदारांनी डावखरेंना मतदान केलेलं आहे, या 12 वर्षात ज्यांना ज्यांना ते भेटले त्यांनी जरूर त्यांना मतदान करावं आणि माघार घेण्याचा प्रश्न येत नाही, कारण सन्माननीय राजसाहेबांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आम्ही प्रचंड प्रमाणात कामाला लागलेलो आहे.
लोकसभा निवडणुकीत मनसेचे कार्यकर्ते महायुतीच्या प्रचारात सहभागी झाले. कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ चिन्हावर शिक्का मारा असं आवाहनही मनसैनिकांनी केलं. इतकंच काय तर खुद्द राज ठाकरेंनीही महायुतीसाठी सभा घेतल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत स्टेजवर उभं राहून महायुतीसाठी मतांचा जोगवा मागितला. इतकं सगळं लोकसभा निवडणुकीत मनसेनं महायुतीसोबत खांद्याला खांदा लावून केलं आणि आता विधान परिषद निवडणुकीवरून हे दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात दंड थोपटतायत आणि म्हणूनच आता महायुतीच्या नात्यात मिठाचा खडा पडणार का असा सवाल विचारला जातोय. Bureau report, ABP Majha, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.